माझा कुंकू माझा देश आंदोलन शिवसेनेच्या महिला आघाडीनं राज्यात नव्हे तर देशात पुकारलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या देशात जो हल्ला झाला होता पहलगावात, सव्वीस आपल्या नागरिकांचा बळी घेतला होता, आपल्या सव्वीस भगिनी विधवा झाल्या होत्या आणि म्हणून ही बळबळती जखम भरून काढण्यासाठी सरकारने ऑपरेशन sindoor पाकिस्तान विरुद्ध केलं होतं. मग पाकिस्तान विरुद्ध तुम्ही युद्ध पुकारता, पाकिस्तानने हे केलं हे मान्य करता, मग त्या पाकिस्तान बरोबर क्रिकेट कसं मान्य करायचं? मी म्हणेल क्रिकेटमध्ये एखाद्या पाकिस्तानला बाहेर खेळू द्या, एखादा कप जिंकू द्या, परंतु देशाचा स्वाभिमान गहाण ठेवता कामा नये. भारत सरकारने अशा क्रिकेटला परवानगी द्यायला नव्हती पाहिजे आणि म्हणून हे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे.
दादा, याच्या मागचा उद्देश काय असतो सरकारचा?
सांगितलं ना आम्ही सरकारचं
दादा, ही सिलेक्टेड देशभक्ती आहे का भाजपची?
मग तसंच म्हणता येईल ना याला. एकीकडे भाजपने sindoor यात्रा काढली, सगळ्या गोष्टी केल्या, मग आता हे भारत पाकिस्तान मॅच कसा होतोय? क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे अध्यक्ष जय शहा आहे, या क्रिकेट कंट्रोल बोर्डाला थांबवायला पाहिजे होतं आपण. आणि भारत सरकारने अशा पद्धतीने या क्रिकेटला मान्यता देणं हे देशविरोधी आहे, जबाबदारीनं बोलतोय.